Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
श्रध्दा अकॅडमीत विद्यार्थ्याचा संशयास्पद मृत्यू, पालकांचा घातपाताचा आरोप. इचलकरंजी शहरातील रिक्रिएशन हॉल शेजारी असलेल्या तांबे यांच्या श्रद्धा अकॅडमीमध्ये यश यादव हा विद्यार्थी बारावी वर्गात शिकत आहे. आज सकाळी भंडारे हॉस्टेलमध्ये नेहमीप्रमाणे आंघोळीसाठी गेला होता. तर यश हा एक तास बाथरूममधून बाहेर आला नसल्यामुळे बाथरूमच्या खिडकीतून पाहिले असता बाथरूममध्ये टायच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. त्यानंतर विद्यार्थ्यांनी याची माहिती अकॅडमीच्या प्रशासनाला दिली. तातडीने त्याला एका खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र डॉक्टरांनी उपचारापूर्वी मृत झाल्याचे घोषित केले. ही घटना कळताच घटनास्थळी गावभाग पोलिसांनी येऊन पंचनामा सुरू केला. मात्र आत्महत्या नसून नियोजित घातपात आहे असा ठपका मृत विद्यार्थ्याचे वडील व नातेवाईकांनी ठेवला आहे. अकॅडमी प्रशासनाने घटनास्थळाची छेडछाड केल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला आहे. त्यामुळे पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी I G M येथे आणले असता नातेवाईकांनी आम्हाला इथे शवविच्छेद करायचे नाही, येथील प्रशासनावर आम्हाला विश्वास नाही असा आरोप केला. त्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात नेण्यात आले आहे. तर कालच त्याने आपल्या मित्राचा मोबाईल घेऊन आपल्या आईला फोन करून मला येथे त्रास होत आहे, मला येथून घेऊन जावा असे सांगितले होते. यावेळी आईने मी उद्या येत आहे असे बोलणे झाले होते. याआधी सुद्धा यश याने अकॅडमीच्या त्रासाला कंटाळून अकॅडमीमधून पलायन केले होते. त्यावेळी सुद्धा आई वडिलांनी त्याला समजून सांगून त्याला परत अकॅडमीमध्ये शिक्षणासाठी दाखल केले होते. यश हा अभ्यासात हुशार देखील होता, पण त्याने हे टोकाचे पाऊल का उचलले हे मात्र समजू शकले नाही. पण आई वडिलांनी ही आत्महत्या नसून हत्या आहे असा आरोप केला आहे. पण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सविस्तर शवविच्छेदन अहवालानंतरच पुढील कारवाई केली जाईल असे सांगण्यात आले आहे. या आत्महत्येची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.